नमस्कार मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या महिलांच्या बँक खात्यात सरकारने जुलै व ऑगस्ट महिन्याचे एकूण तीन हजार रुपये टाकले आहेत. आत्तापर्यंत एक कोटीपेक्षा अधिक महिलांच्या बँक खात्यात ही रक्कम वर्ग करण्यात आली आहे. महिलांचे आधार कार्ड ज्या बँक खात्यात लिंक आहे त्या बँक खात्यात हे पैसे टाकण्यात आले आहेत. मात्र अनेक लाभार्थी महिलांचे पैसे बँकांनी कापून घेतले आहेत. मिनिमम बॅलन्स न ठेवल्यामुळे लागणारे चार्जेस तसेच इतर दंडात्मक कारवाईच्या नावाखाली महिलांना मिळालेल्या पंधराशे तसेच तीन हजार रुपयातील काही रक्कम कापून घेण्यात आली आहे. म्हणजेच राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेअंतर्गत प्रति महिना पंधराशे रुपये या हिशोबाने पात्र महिलांच्या बँक खात्यावर पैसे टाकले आहेत, पण अनेक महिलांना मात्र ही रक्कम मिळालीच नाही. याच कारणामुळे अनेक महिलांनी आम्हाला बँक पैसे देण्यास नकार देत असल्याची तक्रार केली. काही महिलांनी आम्हाला लाडकी बहीण योजनेची संपूर्ण रक्कम मिळालीच नाही असे सांगितले होते. राज्य सरकारने महिलांची याच अडचणीची दखल घेतली आहे. राज्य सरकारच्या महिला व बाल विकास विभागाने बँकांना याबाबत सूचना दिल्या आहेत. चला तर त्या सूचना काय आहेत त्या आपण बघूया. महिला व बालविकास विभागाकडून बँकांना सूचना. योजनेअंतर्गत मिळालेला लाभ कोणत्याही कारणास्तव कपात करता येणार नाही. लाभार्थ्यांचे कर्ज थकीत असले तरीही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळालेले पैसे त्या कर्जासाठी वजा करता येणार नाहीत. कोणत्याही कारणास्तव लाभार्थ्यांचे खाते गोठवण्यात आले असेल तर ते पूर्ववत करण्यात यावे. अशा प्रकारे राज्य सरकारने बँकांना दिलेल्या या सूचनाबाबत महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी एक्स या समाजमाध्यमाच्या खात्यावरून माहिती दिली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळालेला लाभ कोणत्याही कारणास्तव कपात करू नये अशा सूचना सर्व बँकांना दिल्या आहेत. लाभार्थ्यांचे कर्ज थकीत असले तरीही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळालेले पैसे त्या कर्जासाठी वजा करता येणार नाहीत. कोणत्याही कारणास्तव लाभार्थ्यांचे खाते गोठवण्यात आले असेल तर ते पूर्ववत करण्यात यावे असेही निर्देश बँकांना देण्यात आले आहेत, असे महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले आहे. म्हणजे काय, राज्य सरकारच्या या निर्णयानंतर आता लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना राज्य सरकारने दिलेली संपूर्ण रक्कम मिळणार आहे. बँकाकडून कोणतेही शुल्क कापले जाणार नाही. तर अशाच नवनवीन अपडेटसाठी आमचे व्हॉट्सअप चॅनेल आणि टेलिग्राम ग्रुप जॉईन करा आणि अशाच तुम्हाला नवनवीन अपडेट भेटत राहतील. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.